बीड संतोष देशमुख हत्येप्रकरणी सर्व पक्ष नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी. एसआयटीतील अधिकारीही बदलण्याची मागणी. जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही. विरोधकांच्या राजीनाम्याच्या मागणीवर उपमुख्यमंत्री ajit pawar आंची भूमिका. उपमुख्यमंत्री eknath shinde धमकी देणारा तरुण अखेर गजाआड. चोवीस तासांच्या आत पोलिसांनी आरोपी हितेश धेंडेला मुंबईत ठोकल्या बेड्या. टोरेस कंपनीकडून गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक. मुंबईसह सर्व शाखांना टाळं ठोकून संचालक फरार. दहा टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून लूट. शाखांसमोर गुंतवणूकदारांची गर्दी. नाशिकमध्ये एमबीए महिलेचा बाळ चोरण्याचा प्रयत्न यशस्वी. जिल्हा रुग्णालयातून बाळ चोरल्यानंतर काही तासात महिलेला अटक. दहा वर्षापासून बाळ होत नसल्यानं महिलेचं मृत्यू. एच एम पी व्ही व्हायरसबाबत काळजीचं कारण नाही. देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डांनी दिला देशवासियांना दिलासा. मात्र देशभरात तीन रुग्ण आढळल्यानं काळजी. राजधानी दिल्लीतील प्रसिद्ध इंडिया गेटचं नाव बदलून भारत माता द्वार करा. भाजप अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष जमाल सिद्दीकींची पंतप्रधान मोदींकडे पत्राद्वारे मागणी. छत्तीसगडच्या विजापूरमध्ये सुरक्षा जवानांच्या वाहनावर नक्षलवाद्यांचा हल्ला. हल्ल्यात नऊ जवान शहीद तर अनेक जवान जखमी झाल्याची माहिती.